सर्वांना नमस्कार. आज आपण शालेय महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन बघणार आहोत. माहे जुलै दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण बघूया. माहे जुलै दोन हजार पंचवीसची ही मीटिंग असणार आहे आणि या मीटिंगचे विषय आपण आज अभ्यासणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर Active Guruji हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशीच नवीन नवीन व्हिडिओ आपणाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. चला तर मग आपण विषयाला सुरुवात करूया. विषय नंबर एक असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर दोन असणार आहे लैंगिक छळ प्रतिबंधक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर तीन असणार आहे जून महिन्यातील तक्रारींचा आढावाबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर चार असणार आहे तक्रारपेटी उघडण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे.
यानंतर विषय नंबर पाच असणार आहे विद्यार्थिनींना महिला शिक्षकांना सुरक्षित वातावरण मिळण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर विषय नंबर सहा असणार आहे पालक जागृती कार्यक्रम करण्याबाबत आणि त्याची सविस्तर माहिती ही खालीलप्रमाणे. त्यानंतर शेवटचा विषय, विषय नंबर सात, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय, त्याची माहिती ही खालीलप्रमाणे. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.